सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच झालेला आहे, ज्याच्यामध्ये सीपी मुंबईची जी लेखी परीक्षा झाली तिन्ही घटकाची प्रथम सत्रामध्ये, ज्याच्यामध्ये कॉन्स्टेबल असेल, त्याच पद्धतीने चालक असेल आणि कारागृह असेल, असे तिन्हीच्या तिन्ही सुद्धा पहिल्या सत्रातील जे पेपर होते ते पूर्णपणे संपलेले होते. आणि तदनंतर तेरा तारखेला अँसर की आली आणि अँसर कीवरती आक्षेप घेणं हे चौदा तारखेला रात्री आठ पर्यंत होतं. त्यानंतर आता समिती गठीत झालेलीच आहे अगोदर, त्याच्यावरती ते निर्णय घेईल आणि निर्णय काय देणार हा एक विषय खूप महत्त्वाचा, जे की सुधारित उत्तर तालिका येणार, बोनस मार्क देणार की नाही देणार यावरती सगळ्या गोष्टी आहेत. सो अशा पद्धतीनं इथून पुढं जे सुधारित उत्तर तालिकापासून ते जॉईनिंग पर्यंतचे जवळजवळ अकरा ते बारा मुद्दे आहेत ते तुमच्यापर्यंत आपण सकाळच्या वेळेमध्ये पोहोच केलेले आहेत की कधी कधी कोणते कोणते स्टेप्स होतील, कधी कधी नियुक्ती भेटेल, अशा पद्धतीने सगळं विश्लेषण दिलेलं आहे. तुम्हाला जर पाहायचं असेल तर एक विनंती करतोय, या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती तुम्ही टच करून तो व्हिडिओ पाहून घेऊ शकताय. त्याच पद्धतीने खूप महत्त्वाचा विषय की टेलिग्राम चॅनलचे लिंक सुद्धा आहेत, त्या सुद्धा आपल्या या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकताय. त्याच पद्धतीने अजून एक सूचना थोडक्यामध्ये, ज्यांचं सगळं संपलेलं आहे, सगळं सगळं संपलेलं आहे, म्हणजे तिन्ही घटक संपले आणि एक आता पुणे कारागृह राहिलाय फक्त, असे जे विद्यार्थी असेल त्यांना विनंती करतोय की आतापासून आपण बॅच चालू केलेला आहे, आतापासून सुरुवात केली तुमच्या यशासाठी लक्षात ठेवायचं. सो याच्यामध्ये खूप महत्त्वाचं चोवीसशे पन्नास प्रश्नाचे पीडीएफ आहे, ते पीडीएफ जर तुम्हाला हवे असेल तर ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला आपली टीम मदत करेल, जेणेकरून तुमचं त्याच्यातले वीस ते पंचवीस प्रश्न हे शंभर टक्के त्या पीडीएफ मधले असणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. कारण मुंबईला आपण सतरा, एकोणीस आणि तेवीस प्रश्न हे पेपरमध्ये आपल्या बॅचमधले आलेले होते, याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा विषय आहे की ज्यांना ज्यांना बॅच जॉईन करायचं असेल त्यांनी या व्हॉट्सअपवरती मेसेज करून घ्यायचा आहे. आताच्या घडीला खूप महत्त्वाचा विषय तो म्हणजे सीपी मुंबईचं जे काही लेखी परीक्षा झाली, मार्क कमी पडले, जास्त पडले, असं झालं तसं झालं, सर कारण खूप यायला मुलांचे, बघायला नको सर असं झालं नसतं तर मला एवढे पडले असते, तसं झालं नसतं मला एवढे पडले असते, आज मी शंभर टक्के मेरिटमध्ये असतो, असं वगैरे झालेलं आहे. तर एकंदरीत जे की अकरा ते बारा जी कारणं आहेत जी सीपी मुंबईच्या लेखी परीक्षेसाठी मुलांनी स्वतःच्या पायावरती स्वतः दगड मारून घेतलेला आहे, अशी परिस्थिती असणारे अकरा ते बारा कारणं आहेत. ही अकरा ते बारा कोणती कारणं आहेत जी त्यांची निवड होण्यापासून त्यांना मुक्त करतायत, लक्षात ठेवा, म्हणजे त्यांना विरोध करतायत, अशा पद्धतीची जवळजवळ अकरा ते बारा कारणं आहेत. ती बारा कारणं तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचा विषय आहे. कारण की यातून जो एखादा संपेल, एखादा मुलगा मुलगी यातून संपेल तो नाद सोडून देईल, पण परत जे पेटणार आहे त्यासाठी मात्र ही गोष्ट खूप महत्वाची असणार आहे, लक्षात ठेवा. कारण की आपल्याला मोठी आग करायची आहे जी वर्दीच्या रूपात दिसेल पुढं. सो मला काय म्हणतोय, सो अतिशय महत्त्वाचे पॉईंट आहेत जे अकरा, जेणेकरून तुमचं नुकसान झालेलं आहे, तुम्हाला मार्क कमी पडलेला आहे, तुम्ही काटावर आहात, किंबहुना तुमचं सगळंच नुकसान झालेलं आहे. अशा पद्धतीने जवळजवळ अकरा कारण आहेत, अकरा ते बारा, तुमच्यापर्यंत आपण आता पूर्ण विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून आता देणार आहोत. सुरुवातीला विनंती करतो, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाईल जी जी छोटी छोटी बनत मोठी होते आणि मग ज्यावेळी यश मिळते त्यावेळी मग तुमच्यासारखी मुलं मुली हक्काने मेसेज करतात, रात्री दोन वाजता, तीन वाजता, सकाळ, दुपार, संध्याकाळ कधी पाहिजे त्यावेळी. तो एक विश्वास आलाय.
तो विश्वास आपल्याला जपायचा आहे. सो सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तीस हजार विद्यार्थी तुमच्या आशीर्वादानं लवकर लवकर आपल्या युट्यूबवरती पूर्ण होतात, लक्षात ठेवा. सो विनंती करतो जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. जे की परीक्षा झाली त्याच्यावरती जे अकरा ते बारा करणार त्याच्यावरती स्टेप बाय स्टेप एक एक आपण विश्लेषण करत जाणार आहोत. आणि इथून पुढं जो जो की कोणी भरती देईल, ते महाराष्ट्र पोलीस असेल, मुंबई पोलीस असेल किंवा त्याच पद्धतीनं अदर जे सरळ सेवा असेल किंवा कोणतीही एक्झाम असू दे, युपीएससी असू दे, एमपीएससी असू दे, कुठलीही डिफेन्स असू दे आणि काहीही असू दे, सगळ्यांच्या एक्झामसाठी हे जे अकरा ते बारा मुद्दे आहेत ना ते खूप महत्वाचे असतील. ह्याच्या अगोदर मी पेपर कसा सोडवावा हे पण सांगितलेलं होतं. त्याच्या आधी ग्राउंडच्या अगोदर ब्लॉक स्टार्ट म्हणजे काय, आठशे मीटर सिंथेटिकवरती कसा मारायचा, सोळाशे मीटर सिंथेटिकवरती कसा मारायचा, नेल्स म्हणजे काय, शूज कसे चूज करायचे, सिंथेटिक ग्राउंडवरचे शूज कशा पद्धतीचे असतात, त्याच पद्धतीने आपण रेग्युलर मैदानावरती प्रॅक्टिस करतो त्याचे शूज कशा पद्धतीने असतात, कोणते शूज कसे वापरावे, सेटिंग कशी लावावी, अक्षरशः झिरोपासून सेट होईपर्यंत सगळं मार्गदर्शन तुमच्यापर्यंत होतं, लक्षात ठेवायचं. स्टेप बाय स्टेप सगळंच्या सगळं. ज्यांनी ऐकलं ते आज वर्दीवर असणार आहे थोड्या दिवसांमध्ये, आणि ज्यांनी नाही ऐकलं, ज्यांनी इग्नोर केले त्यांना मात्र आज माझी आठवण येणार आहे. त्यावेळी सरांचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. सो अशा पद्धतीने, ठीक आहे. सो पहिला मुद्दा आहे तो म्हणजे खूप महत्वाचा, जे मुंबई पोलीस भरतीमध्ये ज्या मुलांना मार्कच कमी पडले, चार पाच सहा आठ दहा वगैरे वगैरे, त्यातलं पहिलं कारण आहे ते म्हणजे सगळ्यात महत्वाचं ती होती भीती आणि मनावरती दडपण. सगळ्यात महत्वाचं आहे, काय होणार कसं होणार ह्याच पद्धतीनंच एक आठवडाभर अगोदर, दोन आठ दोन दिवस अगोदर पेपर जवळ येईल तशा पद्धतीनं एवढी भीती होती मनामध्ये की कसं होणार काही कळतच नव्हतं. मग अभ्यास झालेल्यांचा असू दे किंवा अभ्यास झालेल्यांचा नसू दे, अशा पद्धतीने सगळ्यांवरती दडपण किंवा ही भीती जी आहे त्या प्रत्येक मुलाच्या मनामध्ये होती, अतिशय भीती होती. त्यामुळे हे एक कारण आहे जेणेकरून तुम्हाला मार्क कमी पडलेले आहेत. आठवा, तुम्ही घरातून बाहेर पडत असताना, ट्रेनमध्ये जात असताना, रिक्षा पकडल्यानंतर, बस पकडल्यानंतर, सेंटरवर दारात गेल्यानंतर, सेंटरमध्ये एंट्री केल्यानंतर, सेंटरमध्ये बसत असताना, पेपर सोडत असताना मनामध्ये किती रुखरुख धडपड होती विचार करा. सो अशा पद्धतीनं पहिलं रिझन आहे की मनामध्ये एक भीती होती आणि त्याच पद्धतीने दडपण सुद्धा होतं, जेणेकरून काय होईल कसं होईल याच्याच विचाराने लक्षात ठेवा. सो पहिलं कारण ते आहे. दुसरं कारण आहे ते म्हणजे आत्मविश्वास कमी होता. आत्मविश्वास कमी होता. मी याच्या आधी वारंवार सांगितले, पेपरच्या अगोदर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतोय, जोपर्यंत तुमच्यावरती तुमचा आत्मविश्वास येत नाही, जोपर्यंत तुमच्यावरती तुमचा विश्वास नसेल तोपर्यंत तुम्ही कोणतेही यश मिळवू शकत नाही. मग तुम्ही चाळीस टक्के अभ्यास झाला असू दे, साठ टक्के झालेला असू दे, ऐंशी टक्के झालेला असू दे, शंभर टक्के झालेला असू दे, तुमचा विश्वास हा तुमच्यावरती असणं आणि आपल्या स्वतःवरती आपला आत्मविश्वास असणं खूप गरजेचं असतं. समोर काय म्हणतोय, मग ते घरातून बाहेर पडताना असू दे, अभ्यास करता असू दे, प्रॅक्टिस करता असताना असू दे, पेपर सोडवत असताना असू दे किंवा काही असेल ते, अगदी सिलेक्शन होईपर्यंत स्वतःवरती सुद्धा विश्वास पाहिजे. मला काही मुलांनी मेसेज केलाय, एकशे तीस पडलेत, एकशे बत्तीस पडलेत, एकशे चौतीस मार्क पडलेत आणि म्हणतोय की एक्स वाय झेड व्यक्ती सांगत आहेत की एवढ्याला काय होणार नाही, एकशे अडतीस एकशे चाळीस कटऑफ लागणार आहे. अरे त्यांचं काय करायचं आपल्याला, आपला आपल्यावरती विश्वास पाहिजे, लक्षात ठेवा. पीडीएफ मध्ये माझं नाव एवढ्या नंबरला असणार आहे, एवढा मोठा विश्वास पाहिजे, लक्षात ठेवायचा.
कोणाचं काय ऐकत बसायचं नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं आत्मविश्वास जो आहे तो स्वतःवर तर आत्मविश्वास कमी झालेला होता, त्यामुळं पेपरला हे जे मार्क पडले ते कमी पडले, लक्षात ठेवायचं. आणि किंबहुना मग तुम्हाला या वर्दीपासून मुकावं लागलं दोन हजार बावीस तेवीसच्या, लक्षात ठेवायचं. तिसरा मुद्दा आहे की ओव्हर कॉन्फिडन्स. ओव्हर कॉन्फिडन्स कसं असतं, पेपर ज्यावेळी हातात येईल त्यावेळी तुम्हाला सांगितलं होतं की सिक्वेन्स दिलेला होता की कशा पद्धतीने पेपरचे सब्जेक्ट घ्यायचे आहेत, कशा कशा पद्धतीने पेपरचे सब्जेक्ट घ्यायचे आहेत. काही मुलांना सुरुवातीला मॅथ्स मिळालं, त्यांनी सोडवायला सोडवत गेलेत, लय भारी मॅथ्स होता अशा, आणि मॅथ्स सोपा असल्यामुळं ते सोडवत गेले सोडवत गेले आणि पुढे पुढे अवघड क्वेश्चन येत गेले आणि त्यांची बरोबर तिथे दांडी बत्ती गुल झाली की सिलिंग मिस्टेक झाले सर, कळालंच नाही की काय झालं. कारण की प्रश्नपत्रिकेमध्ये मी उत्तर सोडवत असताना बरोबर दोन ऑप्शन उत्तर सोडवलेलं होतं आणि जे काही ओएमआर शीटमध्ये आम्हाला भरायचं होतं तिथंच आमचं चुकलेलं होतं सर. ते घरात आल्यानंतर आम्हाला समजलं की आमचं असं असं झालंय. त्यामुळे तुमचा ओव्हर कॉन्फिडन्स जो होता पेपरच्या बाबतीत तिन्ही सुद्धा ते तुमचा इथं नडलेला आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे ओव्हर कॉन्फिडन्समध्ये ज्या ज्या काही छोट्या छोट्या चुका आहेत त्या तुम्हाला मोठ्या यशापासून दूर करणार आहेत, लक्षात ठेवायचं. मोठ्या यशापासून दूर करणार आहेत आणि येणारे काही दिवस ते सांगतील आणि हे आपल्याला मान्यच करावं लागेल. तुमच्या चुका तुम्ही ऍक्सेप्ट करा आणि तिथनं पुढं तयार करत असताना त्या चुका परत आयुष्यात होता कामा नये याची मात्र विचार करा. सो अशा पद्धतीने ओव्हर कॉन्फिडन्स जो होता तो तीन नंबरला तो तुम्हाला नडलेला लक्षात ठेवायचा. चौथा विषय टाइम मॅनेजमेंट, खूप महत्वाचा टाइम मॅनेजमेंट होतं. टाइम मॅनेजमेंटवरती मी एक व्हिडिओ बनवलेला होता, अतिशय महत्वाचा होता, अतिशय महत्वाचा, जो महाराष्ट्रामध्ये कुणी सांगितला नसेल की एका प्रश्नाला एक पॉईंट अकरा सेकंद होते, त्याच्यापेक्षा जास्त थांबला की तुमचा वेळ गेला हे पण सांगितलेलं होतं. त्याच पद्धतीनं चारही विषयासाठी बावीस पॉईंट पाच मिनिटं वेळ होता, ह्याच्यापेक्षा जास्त एखाद्या विषयावर थांबला की तुमचा वेळ गेला म्हणून सांगितलं होता. त्याच पद्धतीनं चार विषयांमधलं जे काही सोपे विषय असतील त्यांना कमी वेळेमध्ये सोडवण्याचा प्रयत्न करा आणि दोन दोन तीन तीन मिनिटं सेव्ह करून शेवटचे नऊ मिनिटं तुम्हाला काय करायचं आहे हे पण सांगितलं होतं. आणि प्रत्येक सेकंदाचा हिशोब नव्वद मिनिटाचा मी तुम्हाला दिला होता, लक्षात ठेवा. त्यावेळी मुलांना खूप मोठे मेसेज आले, सर एवढा अभ्यास केलेला, चौदा चौदा तास अभ्यास केलेला सर, काय काय केलेलं आम्हाला माहित नाही म्हणतो, एवढं जे केलेलं होतं सर, कष्ट लय कष्ट केलेलं होते. प्रत्येक मुलगा रडतोय माझ्याकडे आता, प्रत्येक मुलगी रडते, सर असं झालं सर तसं झालं. तुम्ही एवढा मोठा हार्डवर्क करून एका छोट्या चुकीसाठी तुम्ही चुकलेला, लक्षात ठेवा. टाइम मॅनेजमेंट जमलं नाही सर. मला वाटतंय आतापर्यंत पंचवीस ते तीस टक्के मुलांनी मला रिप्लाय दिला की सर टाइम मॅनेजमेंट जमलं नाही, शेवटी शेवटी दोन मिनिटं राहिलेली मॅडमांना रिक्वेस्ट केली आणि मी दहा गोळे असेच मारलेत, पाच गोळे मी सर असेच मारले जे चुकलेले आहेत सगळे माझे. म्हणून मी सांगत होतो तुम्हाला की एका प्रश्नाला एक पॉईंट अकरा सेकंड, एक विषय बावीस पॉईंट पाच सेकंड आणि त्याच पद्धतीनं टोटल सगळा हिशोब दिलेला होता आणि कुठं टायमिंग सेव्ह करायचं, कुठं टायमिंग जास्त द्यायचा ह्याच्यावरती पण तुम्हाला मार्गदर्शन केलेलं होतं. आणि शेवटचे आठ ते नऊ मिनिटं कुठं लावायची हे पण सांगितलेलं होतं. पाठीमागचे सगळे व्हिडिओ बघा, पेपरच्या आधीचे सगळे व्हिडिओ बघा, हे महाराष्ट्रामध्ये कुणी सांगितलं नाही, लक्षात ठेवा. हे युट्यूबच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलेलं होतं. त्यामुळे इथून पुढे ह्या चुका होता कामा नये, लक्षात ठेवायचं. टाइम मॅनेजमेंट आणि एखाद्या विषयावरती जास्त वेळ थांबल्यामुळं हे सगळं वाट लागली, दहा दहा प्रश्न पंधरा पंधरा प्रश्न राहिले आणि मग आलेत बाहेर मग रडत की सर असं झालं तसं झालं. पाचवा मुद्दा आहे पेपर सोडवण्याच्या ज्या चुकीच्या पद्धती आहेत त्याच्यामुळे एक मोठा मॅटर झालाय. जसं मगाशी सांगितलं तुम्हाला की मी सांगितलं होतं की सोप्याकडून हार्डकडे जावा, म्हणजे तुमचे जे सोपे सोपे विषय आहेत तिकडून तुम्हाला हार्डकडे जायचं होतं. म्हणजे जर फॉर एक्झाम्पल मराठी ग्रामर असेल, बुद्धिमत्ता असेल किंवा गणित असेल किंवा त्यानंतर मग जे के जी एस, अशा पद्धतीने सिक्वेन्स तुमचा असेल तर तुम्ही त्या पद्धतीने करायचं होतं. तुम्ही काय केलात, जसा पेपर आलाय तसंच तुम्ही सुरुवात केलाय. त्यामुळं पेपर सोडवण्याची पद्धती, टाईप्स जे आहेत पेपर सॉल्व्हिंग, त्याच्यामध्ये तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात चुकलेला आहे. कसं पाहिजे तसं घेतलेलं आहे. आता काही नवीन विद्यार्थी आपल्याला फॉलो करतायत, आता रिसेंटली ऍड झालेत, जवळजवळ ह्या महिन्याभरात दोन हजार विद्यार्थी नवीन ऍड झालेत आपल्याला. आता ह्या विद्यार्थ्यांना आता कळालं असेल की काय विषय नेमका, आणि आम्ही जर त्यांना अगोदर भेटला असतो तर आज ते यशावरती असते विराजमान, लक्षात ठेवा. आज धिंगाणा असता, फक्त रिझल्टची वाट बघत बसावी लागली असती. पण आज जे काही पेपर सोडवण्याच्या चुकीच्या पद्धती आहेत ना ते सांगतोय, कारण की मी जो विषय होता सीपी मुंबईच्या पेपरच्या अगोदर तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून तर पोहोच केलेला होता की कशा पद्धतीने पेपर सॉल्व्ह करायला पाहिजे, त्याचे टाइप्स कशा पद्धतीने आहेत, आणि मी ऑफलाईन पण सांगितलेलं होतं की कशा पद्धतीने करायचं होतं. अशा पद्धतीने त्या मुलांना फायदा झाला. पण ज्या मुलांनी ऐकलं नाही वगैरे वगैरे त्या मुलांचं मात्र शंभर टक्के याच्यामध्ये चुका झालेल्या आहेत आणि मुलांचा वेळ गेलेला आहे, परिणामी त्यांना मार्क कमी भेटलेले आहेत, परिणामी आता त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत, फक्त दुसरं काहीच नाही. मग हार्डवर्क करून सुद्धा जर एखाद्या छोट्या छोट्या चुकींमध्ये तुम्ही चुकत असाल तर ह्याच्यासारखी वाईट गोष्ट कोणती नसेल, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं पाचवा जो विषय आहे तो पेपर सोडवण्याच्या चुकीच्या पद्धतीमुळे तुमचं नुकसान झालेलं आहे. सहावा विषय जो आहे तो प्रवास प्लस अपुरी झोप आणि वेळेवर न पोहोचणे, या दोन तीन गोष्टी सुद्धा खूप महत्वाच्या आहेत. तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की जाऊन एक दिवस अगोदर रेल्वे स्टेशनला झोपा, काय पण करा, पण दगदगीत सकाळी नऊला पोहोचलाय, साडेदहाला पेपर आहे, ट्रॅव्हल्समध्ये होता, उतरलाय कसा तर ट्रेनमध्ये चढलाय, तिथं भीती वाटायला लागली, परत उतरलाय, जायचं कसं, कुठं जायचं, किती नंबरची बस लागते, मुंबईमध्ये तर काही विषयच नाहीये. मग ट्रॅव्हल्स केलीस किंवा टॅक्सी केली सर किंवा रिक्षा केली सर आणि वेळेत पोहोचलो कसं तर, आणि मी पेपरला बसलो आणि माझं नुकसान झालं सर. ही वस्तुस्थिती सांगतो त्यावेळची त्या पोरांची खूप गडबड झाली, सेंटर सापडलं नाही, वेळेत पोहोचलो नाही, असं झालं तसं झालं वगैरे. त्याच्या आधी मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं कमीत कमी दीड ते दोन तास उभा राहा जाऊन, काय नोट्स असले तर रेफर करा आणि अर्धा तास अगोदर फक्त सेंटरमध्ये एंट्री करा डोके शांत ठेवून. तर मुलांनी काय सांगितलं, अर्धा तास अगोदर पोहोचू का सर? मलाच उलटी क्वेश्चन, आता मी काय बोलणार? दगदगीत तुम्ही जाणार आणि अर्धा तास आधी पोहोचणार, त्यापेक्षा दोन तास इथं जाऊन मनाची शांती, भीती सगळं गायब होईल, कोण आहे कसं आहे सगळं सगळं कळेल आणि मग तुम्ही आतमध्ये गेला असता तर तुम्हाला कोणत्या पद्धतीने भीती आणि दगदग झाली नसती. सो अशा पद्धतीनं जे काही प्रवास आणि अपुरी सोय, अपुरी झोप जे आहे त्याच्यामुळं आणि वेळेवर न पोहोचल्यामुळे तुमचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. सातवा विषय तो म्हणजे नियोजन. हे परफेक्ट नियोजन पाहिजे होतं तुमचं, पूर्ण पेपर सोडवण्यापासून, जाण्यापासून, राहण्यापासून आणि सगळ्याच गोष्टीपर्यंत, शेवटच्या सेकंदापर्यंत, नव्वद मिनिटाच्या शेवटच्या सेकंदापर्यंत स्वतःवरती विश्वास ठेवणं, ह्याच्या आधी पण सांगितलेलं होतं, आताही बोलतोय की तुमचं प्रत्येक सेकंदाचं टाइम मॅनेजमेंट हवं होतं तुमच्याकडे, तर शंभर टक्के तुमचं गुलालात रूपांतर झालं असतं, वर्दीत रूपांतर झालं असतं या क्षणाचं.
तो आज जी वेळ आली अतिशय वाईट लक्षात ठेवा, लय वेगळा विषय लक्षात ठेवा. एक मार्क, दोन मार्क, तीन मार्क, चार मार्काने जे वेटिंगला राहतील मुलं, लय वाईट वेळ असते त्यांच्यावरती, लक्षात ठेवा. आम्ही बघितले जवळजवळ आठ हजार मुलांना घेऊन हिंडलोय मी महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकवीसच्या. याला भेट, त्याला भेट, या आमदाराला भेट, त्या खासदाराला भेट, ॲडिशनल सीपीला भेट, I P एसला भेट, ह्यांच्याबरोबर बैठक, त्यांच्याबरोबर बैठक, नुसत्या बैठकीच बैठक. असं कोण नसलं की त्याच्या हातामध्ये माझं निवेदन पोचलेलं नव्हतं त्यावेळी. असं खतरनाक निवेदन केलेले होते, प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी होत्या. पण लक्षात ठेवा, वेटिंगवाल्यांना कोणी वाली नसते, लक्षात ठेवा. त्यामुळं जे नियोजन आहे ते नियोजन चुकल्यामुळे तुमच्या सगळ्या गोष्टी पुढे चुकत गेलेल्या आहेत, एवढी नोंद घ्यायची आहे. आठवा विषय सगळ्यात खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सिली मिस्टेक. ज्या छोट्या छोट्या चुका होत्या, म्हणजे जसं मगाशी मी सांगितलं की पेपर सोडवत असताना, पेपरमधले क्वेश्चन सोडवत असताना दोन नंबरचं मार्क तुम्ही टिक केलाय पेपरमध्ये सांगतोय, आणि ओ एम आर शीटमध्ये तीन मध्ये करताय गडबडीत, एक मध्ये करताय गडबडीत. या छोट्या छोट्या चुका सुद्धा झालेल्या आहेत. जवळजवळ मी आता बघितल्यात दोन तीन चार पाच पासून ते चौदा मिस्टेक एका मुलगीचे सुद्धा मी बघितलेले. बारा दहा नऊ आठ तर हा विषय तर आहे, पण चौदा चौदा मिस्टेक म्हणजे विचार करा तुम्ही एवढं बाहेर फेकला गेला या स्पर्धेत की बघायला नको, बघायला नको. तीन तीन पोस्टला सर मी क्वालिफाय होतो, तीन तीन पोस्टला, पण सगळेच मला एकशे दहा एकशे बारा एकशे दहा मार्क पडलेले आहेत, जिथं तुला एकशे बावीस प्लस मार्क पाहिजे होते. आज काय झाला विषय सांग, आज काय विषय झाला सांगा. म्हणून तुम्हाला म्हणतोय की ग्राउंड हे दिसतं पण लेखी दिसत नसतं, लक्षात ठेवा. म्हणून सांगतोय की ग्राउंडवरच्या तुमच्या मसल्स डेव्हलपमेंटवरती असेल, तुमच्या स्टेपिंगवरती असेल, तुमच्या स्पीडवरती असेल, हे मुलगा आमच्यासारखा हुशार व्यक्ती सांगू शकतोय की बाबा एवढे एवढे मार्क पाडणार आहे पोरगं. पण लेखीला कुणाच्या बिहेवरनं, कपड्यांवरनं, चपलावरनं, तोंडावरनं सांगू शकणार नाही त्याचा ब्रेननं किती घासलेला आहे पाठीमागं. समजलं काय म्हणतोय? सो अशाच पद्धतीने ज्या मुलींनी संधी घेतली त्यातल्या आपल्या काही मुली आहेत, मुलं पण आहेत, छत्तीस छत्तीस मार्क, सदतीस मार्क, चौतीस मार्क घेऊन काटावर आलेले आहेत फिजिकलला, आणि तिकडं शहाण्णव मार्क, ब्याण्णव मार्क, चौऱ्याण्णव मार्क, डायरेक्टली एकशे तीस, डायरेक्टली एकशे तीसच्या जवळ, एकशे अठ्ठावीस, एकशे तीसच्या जवळ, एवढा मोठा पल्ला त्यांनी पार पाडलाय. म्हणून सांगतोय की मला सर एखाद्या फिजिकलचा एखाद्या इव्हेंटला मार्क कमी पडतात दोन तीन चार, लगेच हार मारून बसतात, रडतात पोरं, रडतात. त्या मुलांसाठी उत्तम उदाहरण होतं आपल्या या मुलींचं, मुलांचं, की ब्याण्णव मार्क चौऱ्याण्णव मार्क पडलेले आणि जवळजवळ वीस वीस तीस तीस मार्कांचा फरक पडलेला आहे, फरक. त्यामुळे एखादा इव्हेंट जर फिजिकलमध्ये वीक असेल तर त्याचा न्यूनगंड मनामध्ये बाळगू नका, त्याला जवळ सुद्धा घेऊ नका. जाऊ दे दोन मार्क, जाऊ दे तीन मार्क, चल, पण माझा सोळाशे मीटर चांगला आहे, माझा शंभर मीटर चांगला आहे, गोळा दोन तीन मार्कांना कमी असू दे, चार मार्कांना कमी, सहा मार्कांना कमी असू दे, पण त्याला मी वीस मार्कांना पाठीमागे टाकणार. जवळजवळ पंधरा मार्कांचा फरक इथं पडला. हा पाहिजे प्लॅनिंग, हे पाहिजे नियोजन. समजलं काय म्हणतोय? आणि मी ऑफलाईन बॅचला हेच शिकवतोय आणि हेच सांगतोय, काय फरक पडत नाही, काय फरक पडत नाही. आपण लेखीला एवढं चॅलेंजिंग द्यायचं की विषय करता कामा नये.
समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ते सिली मिस्टेक झाल्या, त्याच्यामध्ये चौदा चौदा प्रश्न चुकल्यामुळं तुमचे चौदा प्रश्न चुकले म्हणजे चौदा मार्क इथंच गेले, संपलं. तुम्ही उर्वरित जे काही शहाऐंशी प्रश्न सोडवले त्यातले पन्नास जरी पडले तर तुम्ही बसत नाही, तुम्ही एक सर्व्हिसमॅन पण नसणार, तुम्ही बाहेरच म्हणून समजायचं, बाहेरच म्हणून समजायचं. सो अशा पद्धतीनं आठवा पॉईंट क्लिअर केलेला आहे. नववा पॉईंट आहे तो म्हणजे ओएमआर शीटच चुकली. ओएमआर शीट बस भरायची कशी, पेपरच्या अगोदर एक दोन दिवस अगोदर ओएमआर शीट प्रॉपर भरायची कशी, याचं संपूर्ण विश्लेषण दिलेलं होतं आपल्या चॅनल, संपूर्ण विश्लेषण. सीट नंबर कसा भरायचा, म्हणजे बैठक व्यवस्था, बैठक क्रमांक कसा भरायचा, केंद्र क्रमांक कसा भरायचा, कसा असतो कसा भरायचा, गोल कसा करायचा, कसा ग्राह्य धरला जातो, किती प्रश्न असतात, किती उत्तरं असतात, कसं गोल करायचं असते, डबल गोल केल्यावर काय असते, मिस्टेक काय असते, या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या होत्या. तरी सुद्धा मुलं चुकलेली होती, तरी सुद्धा मुलं चुकलेली होती, लक्षात ठेवा, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे ओएमआर शीट कशी भरायची ह्याच्यावरती डाउनलोड करून परत एकदा स्वतः करा त्या पद्धतीनं आणि मगच सुरुवात करा. अजून एकदा सांगतोय, परत परत त्या चुका तुमच्याकडून होता कामा नये. दहावा विषय तो म्हणजे फर्स्ट अटेम्प्ट होता सर, खूप महत्वाचा आहे. आता फर्स्ट अटेम्प्टमध्ये आपली एक सात आठ मुलं आहेत ज्यांना एकशे अठ्ठावीस, एकशे सत्तावीस, एकशे सव्वीस मार्क वगैरे पडलेले आहेत, लक्षात ठेवा. ती सुद्धा फर्स्ट अटेम्प्टचीच होती आणि तुम्ही पण फर्स्ट अटेम्प्टच होता, लक्षात ठेवा. तरी पण तुम्हाला एकशे दहा, एकशे बारा असे का पडले की तुमच्यामध्ये आत्मविश्वास कमी होता आणि मी आमच्या पोरांमध्ये आत्मविश्वास देतोय. बस संपलं काय, सगळ्या गोष्टी तुमच्यामध्ये असतात, सगळे हार्डवर्क आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे, सगळ्या गोष्टी तुमच्यामध्ये आहेत. फक्त एक गोष्ट कमी पडते त्यामध्ये आत्मविश्वास, बस संपलं, दुसरं काहीच विषय नाही. सो फर्स्ट अटेम्प्ट असला म्हणून काय झालं, पहिल्या भरतीमध्ये यश मिळू शकत नाही का? मिळणार, पण स्वतःवरती स्वतः विश्वास पाहिजे. त्याच्या आधी लागणारे सगळं जे काही प्रॅक्टिस करायला तुम्ही पाहिजे होतं. मग तुम्हाला काही वाटलं नसतं की माझा पहिला अटेम्प्ट आहे म्हणून, समजलं? सो काही मुलांनी मला रिझन दिले की सर पहिला अटेम्प्ट आहे त्यामुळे मला एकशे बारा पडले, एकशे दहा पडले, असा काही विषय नसतो. आता ह्याच्या भरतीमध्ये जवळजवळ एक सहा ते सात टक्के पोर ही पहिल्या अटेम्प्टचीच लागणार आहेत, कारण की एकदम फ्रेश असतात, माइंडमध्ये कोणता विचार नसतोय, दबाव नसतोय, भीती नसते, प्रेशर नसते, इझिली जातात ते आतमध्ये इझिली. सो अशा पद्धतीनं ही जी गोष्ट आहे फर्स्ट अटेम्प्टची ती पण तुमच्यासोबत क्लिअर केलेली आहे. अकरावा मुद्दा आहे की मार्कांची भीती एक होता विषय, की आज जात असताना पेपर सोडत असताना मला किती पडतील, किती पडायलाच पाहिजे, एवढं यायलाच पाहिजे, तर मी कटऑफमध्ये बसेन, असं होईन तसं होईन, या सगळ्यांच्या मनामध्ये नुसतं भांडण चालू होते, भांडणं चालू होते अक्षरशः, काय कळत नव्हतं नेमकं काय करायचं आहे. सो अशा पद्धतीनं जे काही मार्कांची भीती होती मनामध्ये त्यामुळे सुद्धा प्रेशर आला आणि प्रेशर आल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पुढच्या चुकत गेल्या. परिणामी आज जी वेळ आल्या मुलांवरती की काय करायचं ते कळत नाही. एकशे बारा आहेत, एकशे चौदा आहेत सर, एकशे सोळा आहेत, एकशे अठरा आहेत, एकशे वीस, बावीस, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस पासून एकोणचाळीस, चाळीस पर्यंत मार्कातली मुलं मी बघितले. पण आता विषय अशा पद्धतीने आहे की तुमचे समांतर आरक्षण, तुमची कास्ट जे काही असेल त्याच्यानुसार तो जो कटऑफ असेल तो कटऑफ वर खाली शंभर टक्के होणार, पण होप्स कोणी सोडू नका, लक्षात ठेवा. आणि लईच मार्क कमी असतील तर मैदान सुद्धा सोडू नका. एकच विनंती केल्या, ज्यावेळी पेपर झाला त्याच्या दिवशीच सांगितले मी की जरी मार्क कमी पडलेले वाटत असतील, साठ पडलेत, पासष्ट पडलेत, तर परत एकदा उठा, परत तोच फाटलेला शूज आणि फाटलेला सॉक्स वापरा म्हणून मी सांगितलं, लक्षात ठेवा.
समजलं का? त्याच्या चिंधड्या करून टाका पाक पूर्ण, परत नवीन घ्या आणि परत सुरुवात करा. येणाऱ्या तीन दिवस तीन महिन्यामध्ये परत एक रणांगण आहे, त्याच्यावरती आपल्याला रणशिखर चढायचं किंवा पार काढायचं, लक्षात ठेवा. पूर्णपणे सक्सेस व्हायचं आहे पूर्णपणे. आणि ह्यावेळची जी सुरुवात असेल, जिथून हारलाय तिथनं सुरुवात असेल, झिरोतनं करायची नाही, लक्षात ठेवा. आणि तीच चूक परत होता कामा नये. किंवा ह्या ज्या अकरा चुका सांगितल्यात मगापासून, ज्या अतिशय महत्वाच्या होत्या, जे कोणीही सांगणार नाही, त्या परत एकदा सांगतोय, हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा किंवा कुठेतरी शेअर करून ठेवा, तिथून तुम्हाला बघता येईल वारंवार की बाबा परत मी काय चुका करतोय का. स्वतःला जज करा. आत्ता सध्याच्या घडीला स्वतःकडे बघायलाच वेळ नाहीये. गाव काय सांगतंय कटऑफचं, पोरं काय सांगतात, मुली काय सांगतात, इकडंच लक्ष आहे. ही अकॅडमी काय सांगते, ती अकॅडमी काय सांगते, इकडंच लक्ष आहे. पण तू तुला बघ ना, तू तुझ्याकडे बघ पहिला. समजा एकशे चौदा असेल आणि एकशे बावीस लागणार असेल तर आठ मार्कांचा फरक आहे. पण तू किती पण ताणव, तो तिथं भरून निघूच शकत नाही, भरून निघणारच नाही, लक्षात ठेव. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं हे जे रिझन आहेत, जवळजवळ अकरा ते बारा रिझन तुमच्यापर्यंत आता मी पोहोच केलेत की ह्यावेळची जी मुंबईची पोलीस भरती होती त्याच्यामध्ये मुलांनी खूप मोठ्या प्रमाणात स्वतःचं नुकसान करून घेतलंय आणि हे मान्यच आहे, लक्षात ठेवा. आणि मी आज त्यांच्या बाजूने जरी उभा असलो तरी सुद्धा मला सुद्धा वाईट वाटतं या गोष्टीचं की तुम्ही जरी मी तुम्हाला बघायला नसेल तरी सुद्धा एक भावना किंवा हे व्हिडिओ बनवत असताना त्या स्क्रीनच्या माध्यमातून समोर सगळी बसलेली वाटतात मला, सगळे सगळे ते पालक पण आहेत, काही पालक आहेत, पॅरेंट्स पण मला फॉलो करतात, हक्काने मेसेज करतात, तर माझ्या मुलगीला एवढे एवढे मार्क पडले होणार काय? त्यांना टायपिंग करायला येत नाही तरी सुद्धा व्हॉइस रेकॉर्डिंग पाठवतात. एवढा मोठा विश्वास आलाय, लक्षात ठेवा. आणि हा विश्वास आपल्याला टिकवून ठेवायचा आहे. त्यामुळे तुम्ही सर्वजण मला महत्वाचे आहात, आदरणीय सुद्धा आहात. जरी खचला असाल, मार्क कमी पडला असेल तरी सुद्धा मी तुमच्या सोबत आहे. पण लक्षात ठेवा, सांगतोय त्या गोष्टी या वेळच्या वेळ करा. तुम्हाला कुठेही कुणाच्याही आत्मविश्वास किंवा मोटिवेशनची गरज नाही, ऑटोमॅटिकली सक्सेस पर्यंत तुम्ही पोहोचाल, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो या चुका जर सांगितल्या तर चुका जर मान्य असतील तर शंभर टक्के येस म्हणा आणि परत एकदा पेटून उठा आणि परत एकदा त्याच ग्राउंडवरती सगळं सुरुवात करा आणि लवकरात लवकर तुम्हाला यशावरती स्वार व्हायचा लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? आणि सोबत MASTER VISHAL SIR तुमच्या सोबत असणार आहे. किती पण लढा आणि काही पण प्रॉब्लेम येते तुमच्या सोबत मी असणार आहे. सो अशा पद्धतीनं ज्यांना मार्क कमी पडलेत, कटऑफच्या काठावरती आहेत वगैरे वगैरे, त्यांची रिझन हे सगळे आहेत जे मगापासून सांगितलेले आहेत. म्हणून भविष्यात जर आपण कटऑफमधून बाहेर पडलो तर स्वतःला नावं न ठेवता चूक झालेल्या चुका आहेत ना त्या फक्त सॉल्व्ह करा आणि लवकरात लवकर त्याच्यावर काम करून यशापर्यंत पोहोचा. ठीक आहे. मार्गदर्शन आवडलं असेल तर विनंती करतोय की लाईक करा आपल्या या व्हिडिओला सुद्धा, शेअर सुद्धा करायला विसरू नका आणि त्याच पद्धतीनं चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक आहे ती सुद्धा ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. सो अशा पद्धतीने पुणे कारागृहचं सुद्धा एक संधी जी असणाऱ्या मुलांसाठी सांगतोय, लेखीसाठी खूप महत्वाचं नियोजन आहे, लक्षात ठेवा. फिजिकलला काय जाता जाता बत्तीस चौतीस छत्तीस अडतीस आपण इझिली मारू शकतोय, पण लेखीला दुप्पट आहे, लक्षात ठेवा. आणि त्याचं नियोजन आपलं कालपासून परवापासून सुरू झालेलं आहे. जवळजवळ अडीचशे मुलांना आपली पीडीएफ गेलेली आहे, लक्षात ठेवा, अडीचशे मुलांना. आणि त्यातले जर त्यांनी परफेक्ट केले तर जवळजवळ अठरा वीस एकवीस बावीस प्रश्न हे येणारच येणार, लक्षात ठेवा.
सो विनंती करतोय, ज्यांना ज्यांना पीडीएफ हवी असेल त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्याच्यावरती मेसेज करा, तुम्हाला आपली टीम मदत करेल. आणि त्याच पद्धतीनं तुमचं सिलेक्शन मुंबईला होते की नाही होते, तुमची कास्ट, तुमचं नाव असेल, तुमच्या जागा असतील, तुमचं समांतर आरक्षण असेल, तुमचं फिजिकल किती असेल, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी टाका. लेखीला किती पडतात ते पण टाका आणि एकूण किती होतात ते पण टाका. एकाच मेसेजमध्ये टाका, तुम्हाला आपल्याला रिप्लाय भेटेल. फक्त रिप्लाय हा चार तास, पाच तास, सहा तास किंवा एक दिवस लागेल रिप्लाय भेटायला, लक्षात ठेवा. कारण की रियालिटी सांगतोय, ऑफलाईन बॅचेस आहेत, ऑनलाईन बॅचेस सुद्धा आहेत. रात्री दोन दोन तीन तीन चार चार वाजता रिप्लाय दिलेत आज सकाळी आणि सगळं क्लिअर करून टाकले. परत आणि एक हजार ते दोन हजार मेसेज पडलेले परत. मग यांना दुर्लक्ष करून नाही चालणार, पण रिप्लाय देणार पण थोडा वेळ होईल, थोडंसं सहकार्य करा मला, ठीक आहे. मी तुमचाच आहे, तुमच्यासाठीच आहे, ठीक आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय, लवकर तीस हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील जर तुम्ही सपोर्ट केला तर, ठीक आहे. Thank you so much all of you, धन्यवाद.